Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सहा दरोडेखोरांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. नांदेड जिल्ह्यात कंधार तालुक्यातील कौठा येथे दरोड्याचा छडा लावण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. दरोडा घालणाऱ्या सहा आरोपीला एलसीबीने अटक केली. त्यांच्याकडून चाळीस तोळे सोने, रोख रक्कम आणि साहित्य असा चाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पंधरा जून रोजी मध्यरात्री कौठा येथील व्यापारी गजानन येरावार यांच्या घरी सशस्त्र दरोडा घालण्यात आला होता. आरोपींच्या शोधासाठी एलसीबीचे पथक गुजरात, राजस्थान येथे गेले होते. गुजरात येथून दोघांना तर परभणी आणि नांदेडमधून पाच जणांना अटक करण्यात आली. आणखी पाच आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध सुरू असून या टोळीने आणखी गुन्हे केले आहेत का याचा देखील तपास केल्याचे जात आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
नांदेड जिल्ह्यामध्ये पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी कौठा गावामध्ये कंधार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. या दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये गजानन येरावार यांच्या गजानन कृषी केंद्राच्या वर ते राहत असताना रात्री तीन वाजता एक टोळीने येऊन त्यांच्या घरातले सोनं आणि कॅश रक्कम ही चोरून नेलेली होती. त्यामध्ये दोन जण जखमी झालेले होते. एकाला पायाला इजा झाली होती आणि एकाला डोळ्याला इजा झालेली होती. तर या प्रकरणानंतर गांभीर्याने दखल घेऊन आमच्या टीम्सने, विशेषतः एल सी बीच्या सर्व पथकांनी फार चांगलं काम केलं आणि तातडीने आरोपीची माहिती काढली, आरोपीचा पाठपुरावा केला आणि आज आपण आरोपी अकरा आरोपींपैकी सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी सोनं जे शंभर टक्के रिकवर झालेलं आहे आणि कॅशपैकी साडेआठ लाख रुपये रिकवर झालेले आहे. जवळजवळ पंच्याहत्तर टक्के रिकव्हरी आपण या आरोपींकडून केलेली आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आरोपी यामधले काही आरोपी ॲक्सिडेंटमुळे ॲडमिट आहेत आणि काही आरोपी गुजरात आणि माउंट आबू, राजस्थान इथून अटक करून आणलेले आहेत. हे आरोपी रेकॉर्डवर गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर काही आरोपींवर सोळा गुन्हे दाखल आहेत, काही आरोपींवर आठ गुन्हे दाखल आहेत आणि ते जेलमधून बाहेर बेलवर आहेत. त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई झालेली आहे. त्यामुळे हे रेकॉर्डवर आरोपी असल्यामुळेच आमच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या वर्णनावरून त्यांची माहिती दिली आणि हा गुन्हा उघडकीस आला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.